Kagal तालुक्यातील कुरुकली इथल्या घोडेश्वर देवाची यात्रा नुकतीच पार पडली. या यात्रेला सुमारे 4 लाख भाविकांनी उपस्थिती लावली होती. यात्रा झाल्यानंतर मुरगुड इथल्या शिवभक्तांनी या परिसराची स्वच्छता केली. कागल तालुक्यातील कुरुकली इथं घोडेश्वर मंदिर आहे. नवरात्रामध्ये या देवाची यात्रा पार पडली. या यात्रेला सुमारे 4 लाख भाविकांनी हजेरी लावली होती. मंदिरासभोवताली नैसर्गिक सौंदर्य लाभलंय. यात्रेनंतर मंदिर परिसरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले होते. मुरगूडमधील शिवभक्तांना ही गोष्ट समजल्यानं त्यांनी घोडेश्वर मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. रविवारी पहाटे 5 वाजल्यापासून सकाळी 10 वाजेपर्यंत मंदिर आणि परिसर स्वच्छ केला. हातामध्ये खराटा, खोरी घेऊन मंदिर परिसराची स्वच्छता केली. या मोहिमेत 4 ट्रॉली कचरा गोळा केला. तसंच सुमारे 500 दारूच्या आणि पाण्याच्या रिकाम्या बाटल्या मिळून आल्या. उद्योगपती विनोद चौगुले यांनी मुरगुड इथल्या शिवभक्तांना स्वच्छतेसाठी साहित्य दिलं होतं. मुरगुड शिवभक्तांनी यापूर्वी देखील अनेक मंदिराबरोबर तलाव परिसर, ओढा, वेदगंगा नदी या ठिकाणी स्वच्छता केली असून त्यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होतंय.